चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती घेऊन आली आहे मी. तर बघा, आपल्याला माहिती आहे की आता कालपासनं आपण गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते सुरुवात केलेली आहे आणि त्याबद्दलचे जेवढे काही व्हिडिओ आहे ते मी टाकत आहे आणि त्यातले काही काही व्हिडिओ मला टाकायला जमलं नाही ते सुद्धा मी बघा, मांडणीचा व्हिडिओ मला वाटतं आज आला असेल तर मला माफ करा, माझ्याकडनं तो टाकायला जमला नाही. मला वाटलं मी टाकला पण माझ्या लक्षात आल्यानंतर की मी तो टाकला नाही, तर मी लगेच टाकला आहे. त्यावर भरभरून प्रतिसाद तुम्ही द्यावं अशी माझी विनंती आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच बघा, आत्ता नाही जमलं पुढच्या वेळेस तुम्ही नक्कीच करू शकता, त्यामुळे नक्कीच तो व्हिडिओ बघा. आणि त्याचबरोबर अजून असे बरेचसे व्हिडिओज मी गुरुचरित्र पारायणाबद्दलचे केलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला काहीही माहिती हवी असेल तर मी सगळी माहिती तुमच्यासाठी नक्कीच नक्कीच अजून टाकायचा प्रयत्न करेल, त्याच्याने तुम्हाला भरपूर माहिती मिळेल आणि तुम्ही तुमचं पारायण व्यवस्थित पार पाडू शकाल. तर बघा, आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांना अजिबात पारायण करण्याची शक्यता नाही आहे किंवा ते करूच शकत नाही, काही कारणाने तुम्ही बसले नाही, काहीही झालं नाही, तरीसुद्धा एक साधी सोपी जी गोष्ट आहे ती जी मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला अजिबात पारायणाला बसायला वेळ मिळत नाहीये किंवा पारायणाला बसायला शक्य होत नाहीये तर तुमच्या जवळपास कुठल्याही मठात किंवा केंद्रात, शक्यतो केंद्रात प्रहर चालू आहे, सगळीकडे प्रहर चालू आहे. या प्रहरामध्ये सकाळी महिलांना आणि रात्री पुरुषांना तिथे सेवा करायला मिळतात आणि त्या सेवा पाच मिनिटाच्या सुद्धा सेवा तुम्ही केल्या ना तिथे तरी सुद्धा पारायण केल्याचं घडेल. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आळशीपणा, कुठल्याही प्रकारचं असं म्हणतो ना आपण की निष्काळजीपणा न करता छोटीशी सेवा का होईना तुम्ही नक्की करा, ज्याच्याने तुम्हाला थोडा का होईना गुरुचरित्राचे मोठ्या गुरुचरित्राचं पारायणाचा लाभ न घेता तुम्ही प्रहरामध्ये जरी सेवा केली किंवा मठात जाऊन केंद्रात जाऊन जरी थोडीशी सेवा केली तरी सुद्धा तुम्हाला तेवढेच शंभर पटीने लाभ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच जाऊन ते करू शकता. आणि शक्यतो बघा की तुम्ही प्रहर तिथे जाऊन अटेंड कराल. तिथल्या जे तिथले जे बघा तिथे नवचंडी याग होणार आहे, आज गणेश याग आहे, अशा पद्धतीने रोज काही ना काही सप्ताहात असतं, तर तुम्ही जाऊन तिथे जाऊन हाजेरी लावाल आणि ती गरजेचं आहे ते कराल तर तुम्हाला पूर्णपणे बघा, एक जण जेव्हा पारायण करतो तेव्हा ती कमी ऊर्जा असते, पण जेव्हा शंभर जण जण तिथं पारायण करतात तेव्हा ती शंभराप्रमाणे ऊर्जा असते आणि ती ऊर्जा तुम्हाला त्यातनं नक्कीच फायदा करून देते. त्यामुळे तुम्ही नक्कीच केंद्रात जा, केंद्रात जाऊन तिथे थोडा वेळ पाच मिनिटं का होईना, दहा मिनिटं का होईना थोडीशी सेवा करा, जी जमेल ती सेवा करा. दिवसा महिलांनी जाऊ शकता, रात्री पुरुषांनी जाऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही सेवा करू शकता. त्या सेवेमध्ये बऱ्याचशा गोष्टी घेतल्या जातात, जसं स्वामी चरित्र सारामृत, नामस्मरण, तारक मंत्र, होम हवन सुद्धा होतात. त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्यातनं, त्या सेवेतनं भरपूर लाभ हे नक्कीच होतील आणि त्यानुसार तुम्ही तिथे सेवा केली काय आणि पारायण केलं काय त्याचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल आणि तुम्हाला तिथल्या सेवेचं सुद्धा तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या आयुष्यात काही ना काही छोटा का होईना फळ मिळेल आणि तुम्हाला त्यातनं मार्ग सापडेल की तुम्ही पुढे जाऊन काय करायला हवं किंवा कोणत्या गोष्टी करायला हव्या. तर बघा, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. काही नाही जरी जमलं तरी तुम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे अशा छोट्या मोठ्या जरी सेवा केल्या ना तरी सुद्धा तुम्हाला खूप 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 फायदा, तुमच्या आयुष्यात बदल घडू शकतात आणि तुम्हाला त्यातनं मार्ग सापडू शकतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कंटाळा, आळस न करता तुम्ही खरंच छोटीशी सेवा म्हणून केंद्रात जा, प्रहरात भाग घ्या आणि त्यानुसार तुम्ही करा. तुम्ही म्हणाल काय करायचंय, तर तू तिथे कोणते ताई दादा असतात त्यांना तुम्ही विचारून तुम्हाला कोणती सेवा करण्याची इच्छा आहे, काय करण्याची इच्छा आहे तुम्ही तिथे सांगू शकता आणि त्यानुसार तुम्ही तिथे नक्कीच करू शकता. काही नाही जमलं तर एवढंच जरी केलं, घरातनं बाहेर पडा, पाच मिनिटं जाऊन तिथे जाऊन या आणि तुम्ही एवढं केलं तरीही चालेल. काय होतं ना, काही कारणानिमित्त आपल्याला कधी घरात बसणं होत नाही, आपला आपल्याकडनं काही करणं होत नाही, तर ऑफिसवरनं येताना किंवा ऑफिसवरनं आले, फ्रेश झाले किंवा त्यानंतर तुम्ही जेव्हा मठात जाल, केंद्रात जाल, स्वामींचे दर्शन घ्यायला जाल, त्यावेळेस तुम्ही जरी जाऊन केलं तरीही हरकत नाही. दिवसातले पाच मिनिटं स्वामींसाठी काढा, स्वामी तुमचं आयुष्य बदलून टाकायला कमी करणार नाही. त्यामुळे ही छोटीशी सेवा करा आणि तुम्हाला नक्कीच त्याचे रिझल्ट्स खूप छान बघायला मिळतील आणि तुम्ही स्वतः म्हणाल की हो, मी काही नाही केलं तरी सुद्धा स्वामींनी मला मार्ग दाखवला. तशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती होती. व्हिडिओची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आजची जी माहिती आहे स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.